आगामी विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मात्र या निवडणुकीआधी भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपचे दोन बडे नेते शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. हे दोन बडे नेते पश्चिम महाराष्ट्रातील असल्याची माहिती आहे. कोल्हापूरचे भाजपचे नेते समरजित घाटगे हे sharad pawar गटाच्या संपर्कात आहे. समरजित घाटगे यांचा sharad pawar गटात प्रवेश जवळपास निश्चित मानला जातोय. तर पुणे जिल्ह्यातील इंदापूरचे भाजप नेते माजी मंत्री harshwardhan patil हे देखील sharad pawar गटाच्या संपर्कात आहे. त्यामुळे निवडणुकीआधी भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दरम्यान इंदापूर विधानसभा मतदारसंघाची sharad pawar गटाकडून चाचपणी सुरू आहे. इथे harshwardhan patil भाजपकडून इच्छुक आहेत. मात्र महायुतीत इंदापूरची जागा ajit pawar गटाला जाण्याची शक्यता आहे. महायुतीकडून harshwardhan patil यांना अद्याप शब्द देण्यात आलेला नाही. त्यामुळे sharad pawar गटाकडून संपर्क केला गेल्याची माहिती समोर येते. गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटलांची विधानसभा निवडणुकीसाठी बांधणी सुरू आहे. त्यामुळे harshwardhan patil sharad pawar गटात गेल्यास भाजपला मोठा धक्का बसेल. तर कोल्हापूरचे समरजित घाटगे हे देखील sharad pawar गटाच्या वाटेवर आहे. उद्या महायुतीचा जाहीर मेळावा होतोय. मात्र या मेळाव्याला समरजित घाटगे उपस्थित राहणार नसल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे समरजित घाटगे यांचा sharad pawar गटात प्रवेश जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी शरद पवारांनी ही रणनीती आखल्याचं बोललं जात आहे.